आणि त्याच्या रिपोर्टवर पुढचं काम हे या ठिकाणी केलं जाईल. आपल्याला कल्पना आहे की जवळपास पस्तीस हजार कोटी रुपयाच्या मागण्या या आपण या ठिकाणी मांडलेल्या आहेत. यामध्ये साधारणपणे सार्वजनिक बांधकाम विभागाकरता सात हजार चारशे नव्वद कोटी रुपये, कृषी विभागाकरता दोन हजार एकशे सत्तेचाळीस रुपये, उद्योग ऊर्जा कामगार आणि खनिकर्म विभागाकरता चार हजार एकशे बारा कोटी रुपये असे ठळक आपण निधी दिलाय. ज्यामध्ये आमची जी फ्लॅगशिप योजना आहे मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना, त्याच्याकरता तीन हजार पाचशे कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याकरता एक हजार चारशे कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. आणि म्हणून वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही ज्या योजना दिल्या होत्या त्या पुढे सुरूच राहतील याचं द्योतक या पुरवणी मागण्यांच्या माध्यमातून आपल्याला मिळालेलं आहे. आज खरं म्हणजे अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलत असताना विदर्भ आणि मराठवाड्याला या सरकारने काय दिलं आणि हे सरकार काय देणार आहे याची जवळपास सव्वा तास मी सविस्तर मांडणी केली आहे. एक प्रकारे सिंचन असेल, उद्योग असेल, गेल्या अडीच वर्षात कशा प्रकारे या मागास भागामध्ये परिवर्तन आमच्या सरकारने केलं याचा लेखाजोखा मांडत असताना पुढचा रोडमॅप देखील मी त्या ठिकाणी मांडलेला आहे. आमच्या सरकारच्या अजेंड्यावर महाराष्ट्र आहेच, पण महाराष्ट्रासोबत महाराष्ट्रातला जो मागास भाग आहे, ज्या ठिकाणी विकासाचा असमतोल आहे, त्याच्यावर आमचा फोकस आहे. आणि म्हणून नदीजोड प्रकल्प असतील, सिंचनाचे प्रकल्प असतील, उद्योग असेल, इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रकल्प असतील, असा चौफेर विकास आम्ही कशा प्रकारे करतो हे आपण या ठिकाणी सांगितलंय. कापसाचा बोनस आपण घोषित केलेला आहे. संत्र्याच्या शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं, पंचावन्न हजार शेतकऱ्यांना एकशे पासष्ट कोटी रुपये देण्याचा निर्णय आपण संत्र्याच्या शेतकऱ्यांचा घोषित केलेला आहे. सोयाबीनची खरेदी हमी भावानं गेल्या पंधरा वर्षात सर्वात जास्त रेकॉर्ड खरेदी आपण यावर्षी केलेली आहे, ती अजूनही सुरू आहे.
बारा जानेवारीपर्यंत ही खरेदी सुरूच राहणार आहे. कापसाच्या खरेदीच्या संदर्भात मार्केटचा रेट हा हमीभावापेक्षा जास्त असल्यामुळे मार्केटमध्ये खरेदी मोठ्या प्रमाणात होत आहेत. सीसीआयमध्ये आता फार कोणी कापूस आणत नाही. ती स्थिती तुरीची आहे. खरेदी केंद्र उघडले आहेत, पण मार्केटमध्ये हमीभावापेक्षा जास्त दर असल्यामुळे तुरीची खरेदी मार्केटमध्ये चाललेली आहे. त्यामुळे शेतमालाला जिथे योग्य भाव मिळेल तिथे त्याची विक्री चालली आहे. जिथे अडचणी आहेत तिथे इंटरव्हेन्शन करून त्याच्या खरेदीची पूर्ण व्यवस्था आणि विशेषतः विदर्भ मराठवाड्यामध्ये जी पिकं आहेत त्या पिकांना न्याय देण्याचं काम हे या ठिकाणी आपल्या सरकारने केलं आहे. हे सगळं होत असताना या काळामध्ये आपण एडीबी सोबत देखील एक करार केला आणि एशियन डेव्हलपमेंट बँक आणि युरोपियन इन्व्हेस्टमेंट बँक या दोघांनी मिळून आपल्याला नागपूर मेट्रो करता जवळपास तीन हजार पाचशे शहाऐंशी कोटी रुपयाचं कर्ज दिलं आहे. आणि मला सांगताना आनंद वाटतो की याचा व्याज दर जो आहे हा शून्य पॉईंट बहात्तर टक्के म्हणजे एक टक्क्यापेक्षा देखील कमी दराने हे कर्ज त्यांनी आपल्याला दिलेलं आहे. आणि एक्सचेंज रेट हा डॉलर नाही आहे, तो येन आहे. डॉलरमध्ये मोठ्या प्रमाणात इन्फ्लेशन होतं, येन ही आपल्याकरता स्टेबल करन्सी आहे आणि वीस वर्षाचं हे कर्ज आहे, पाच वर्षाचा मोरेटोरियम आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात आता नागपूर मेट्रो टप्पा दोन याला गती या माध्यमातून मिळणार आहे. जवळपास त्रेचाळीस किलोमीटरचा हा टप्पा आहे आणि नागपूर परिसरातल्या दहा लाख प्रवाशांना याचा लाभ मिळणार आणि नागपूर जिल्हा हा शहराशी या टप्प्यामुळे जोडला जातोय. यासोबत आपली जी मित्रा संस्था आहे या संस्थेच्या माध्यमातून ग्रामीण रस्ते, हे आमचा प्रयत्न असा आहे की एक हजार लोकसंख्येचे जी गावं आहेत या गावांना कॉन्क्रीट रस्त्याने जोडायचं. त्या संदर्भात एशियन डेव्हलपमेंट बँकेशी करार आपला झाला. कौशल्य विकासाचे पाचशे केंद्रांच्या अपग्रेडेशनचा आपला करार झालाय आणि मोठ्या प्रमाणात ज्यावेळेस शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते त्यांनी बांबू मिशन सुरू केलं. बांबू हा शेतकऱ्यांच्या जीवनात परिवर्तन करू शकतो आणि त्यामुळे बांबूच्या लागवडीचं क्षेत्र वाढवण्याकरता अर्थपुरवठा एशियन डेव्हलपमेंट बँक आपल्याला करणार आहे. त्या संदर्भात त्यांच्याशी आपण करार केलेला आहे.
या अधिवेशनामध्ये जी काही बिलं आपण मंजूर केली त्यातली काही बिलं अत्यंत महत्त्वाची आहेत, ज्याच्यामध्ये तुकडेबंदीच्या कायद्यामध्ये आपण परिवर्तन केल्यामुळे जो छोटा प्लॉटधारक होता त्याचं घर असून देखील त्याच्या प्लॉटचं नियमितीकरण होऊ शकत नव्हतं, ते नियमितीकरण आता होऊ शकणार आहे. खरं म्हणजे याचा निर्णय आपण मागच्या काळातच घेतला होता, पण पंचवीस टक्के आपण त्याच्यावर दंड लावला होता, त्यामुळे पाच सात वर्षात एकही ॲप्लिकेशन आपल्याकडे आले नाही. तो दंड पाच टक्के करण्याचा निर्णय आपण घेतला. महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठ जे आहे या विद्यापीठाला रतन टाटांचं नाव देण्याचा कायदा हा आपण या ठिकाणी मंजूर केलेला आहे. त्याचप्रमाणे एक नवीन संकल्पना, त्याचा कायदा आपण मंजूर केलाय, क्लस्टर विद्यापीठ, क्लस्टर युनिव्हर्सिटी म्हणजे समूह विद्यापीठ. युजीसीने आता त्या ठिकाणी एक एडेड कॉलेज असेल आणि चार अनएडेड कॉलेजेस असतील तर तुम्हाला क्लस्टर विद्यापीठ करता येतं, अशा प्रकारचा एक नियम तयार केला, त्याचा कायदा आपण तयार केलाय. दुसरं, महाराष्ट्र खासगी विद्यापीठे यामध्ये तीन नवीन विद्यापीठ आपल्याकडे होत आहेत आणि त्यातलं एक जे पुण्याला नयंता विद्यापीठ होत आहे, ज्याचा कायदा आपण केला आहे. महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या दहा प्रमुख उद्योजकांनी एकत्रित येऊन सेक्शन एट कंपनी तयार केली, नॉन प्रॉफिट कंपनी तयार केली आणि या लोकांनी हैदराबादमध्ये जमीन घेऊन तिथे हे विद्यापीठ तयार करायचा निर्णय घेतला होता. मी स्वतः त्यांना विनंती केली की तुम्ही महाराष्ट्रात करा, आम्ही तुम्हाला वेगानं सगळ्या प्रकारच्या मान्यता देऊ आणि त्यांनी ते मान्य केलं आणि आता त्यांचं विद्यापीठ सुरू होत आहे. हे देशातलं एक आगळं वेगळं आणि ज्यामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारचे वेगळ्या प्रकारचे कोर्सेस असतील आणि जागतिक विद्यापीठाशी कॉम्पिटिशन करू शकेल अशा प्रकारचे विद्यापीठ आता पुण्यामध्ये तयार होत आहे. दुसरं, आपण आपल्या गड किल्ल्यांवर जे लोक घाण करतात, दारू पितात, त्यांच्याकरता शिक्षा वाढवण्याच्या संदर्भात आपण विधेयक पास केलं. हैदराबाद इनामे व रोख अनुदाने या संदर्भातला कायदा मंजूर केला, ज्यामुळे मराठवाड्यामध्ये ज्या जमिनीवर लोक बसलेले आहेत आणि ते कुठेतरी निजामाच्या काळच्या जमिनी असल्यामुळे त्यांना वर्ग दोनच्या जमिनी म्हणून ट्रीट केलं जातं, त्या वर्ग एकच्या म्हणजे त्याची मालकी त्या लोकांना देण्याचा निर्णय आपण केला. धाराशिव सारखं पूर्ण शहर हे वर्ग दोनच्या जमिनीवर आहे, आता त्यांना वर्ग एकच्या जमिनीत ते कन्व्हर्ट करून घेता येईल. त्याचबरोबर सोबत महाराष्ट्र आपलं जे नॅशनल लॉ स्कूल आहे छत्रपती संभाजीनगरचं, त्याच्या नावामध्ये बदल करून औरंगाबादच्या ऐवजी छत्रपती संभाजीनगर करणं असेल. आणि एक अत्यंत महत्त्वाचं विधेयक महाराष्ट्र कारागृह व सुधार सेवा विधेयक आपल्याकडे अठराशे चौऱ्याण्णव आणि एकोणीसशे म्हणजे जवळजवळ सव्वाशे वर्षापूर्वीचं कारागृह विधेयकावरच आपले कारागृह प्रशासन हे काम करत होतं. आता इतक्या सव्वाशे वर्षानंतर नवीन अशा प्रकारचा हा कायदा आपण या ठिकाणी तयार केलेला आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात या अधिवेशनामध्ये आम्ही काम केलंय आणि विशेषतः विदर्भ मराठवाड्याच्या हिताचे अनेक निर्णय, शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय, सर्वसामान्यांच्या हिताचे निर्णय घेण्याचं काम या अधिवेशनामध्ये आम्ही केलेलं आहे. आपण सर्वांनी या अधिवेशनाला जी प्रसिद्धी दिली त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि काही एक दोन प्रश्न असतील तर आपण ते करूया. खाते वाटप लवकरच होणार आहे. लवकरचचा अर्थ ते आजही होऊ शकतं किंवा उद्या सकाळी देखील होऊ शकतं.
नागपूरशी संबंधित दोन प्रश्न आहे. नागपुरात अधिवेशन होते आहे. भारतामध्ये असं एकही शहर नाही जिथे चार चार विकास प्राधिकरण काम करतात. नागपूर एकमेव शहर आहे जिथे महामेट्रो आहे, एन एम आर डी आहे आणि नागपूर सुधार प्रन्यास आणि महानगरपालिका. मागच्या टर्म मध्ये तुम्ही नासुप्र बरखास्त करण्याचं हे केलं होतं, मात्र आमदार नितीन राऊत पालकमंत्री बनल्याबरोबर उद्धव ठाकरे सरकारमध्ये नासुप्रला पुनर्जीवित करण्यात आलं. यावेळेस ते नासुप्र पुन्हा बरखास्त होणार का?
विचाराधीन आहे, त्या संदर्भात योग्य निर्णय करू.
अनेक मंत्री अनेक मंत्री अनेक मंत्री अनुपस्थित उरले.
सीएम सर, मुंबईची दुसरी महत्वाची गोष्ट आहे, बेस्ट जगावी यासाठी मुंबई महानगरपालिकेने बेस्ट प्रशासनाला सांगितलेलं आहे की तुम्ही निधी आमच्याकडे मागू नका, सरकारकडे निधी मागा. सरकारची बेस्ट बसवण्यासाठी भूमिका काय असणार?
बेस्ट ही मुंबईची लाईफलाईन आहे. अनेक मुंबईकरांना ती सेवा देते.
एकनाथराव शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा बेस्टला बसेस घेण्याचा निर्णय देखील आपण केलेला आहे. मोठ्या प्रमाणात नवीन बसेस घेण्याकरता ऑर्डर देखील प्लेस केलेली आहे आणि बेस्ट ही नीट चालली पाहिजे याकरता राज्य सरकारही मदत करेल आणि महानगरपालिकेलाही मदत करायला सांगेल.
सर, बांग्लादेशी मुस्लिमां sir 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 Bangladeshi मुस्लिमां
सीएम साहब, सीएम साहब, सीएम साहब, CM साहब, CM साहब, CM साहब,
असं आहे, मी कालही सांगितलं, कोणालाही सोडलं जाणार नाही. पोलीस सगळ्यांचा मागोवा घेतायत, सगळ्यांना अटक होईल.
सीएम साहब, सीएम साहब, सीएम साहब,
सर, आज दादरमध्ये सुद्धा एक व्हिडिओ आलाय भाजपच्या समोर. दादरमध्ये फळ विक्रेते सुद्धा आता बांगलादेशी आहेत. याआधी नितेश राणे यांनी सातत्याने या मुद्द्यावरती प्रकाश टाकलेला आहे. सरकारची भूमिका काय असेल या?
सरकारची भूमिका पक्की आहे. जे अवैधरित्या मुंबईमध्ये राहतात अशा बांगलादेशी नागरिकांना शोधणे आणि त्यांना डिपोर्ट करणे ही सरकारची भूमिका आहे आणि हे काम आम्ही सुरू केलेलं आहे.
सीएम साहब, आपने सीएम साहब, आपने प्रमुख दो मुद्दे उठाए थे आपके भाषण में. एक तो नक्सल, अर्बन नक्सल का काफी मुद्दा जो भारत के खिलाफ, देश के खिलाफ राज्य में एक साजिश और अराजकता निर्माण करने का काम कर रहे हैं. उनकी पंद्रह नवंबर को मीटिंग हुई थी, पहला मुद्दा ये, उसको लेकर, और आज एजेंसी ने कुछ जगह पर रेड भी की है. दूसरा, और टेरर फंडिंग को लेकर जिस चुनाव में जिस तरह से प्रयास किया गया, उन दोनों प्रश्नों पर आपसे जवाब दें.
देखिए, अर्बन नक्सल के मामले में मैंने ये बात कही है कि राहुल गांधी इन्होंने चुनाव में भारत जोड़ो अभियान इसका इस्तेमाल किया. तकरीबन एक सौ अस्सी संगठनाएं इसमें काम कर रही थी. इनमें से कई संगठनाएं ये फ्रंटल ऑर्गेनाइजेशन, जिसको बोली भाषा में अर्बन नक्सल कहते हैं, फ्रंटल ऑर्गेनाइजेशन के रूप में काम करती है. और मैंने महाराष्ट्र की असेंबली में सबूतों के साथ ये कहा कि हमने इनको फ्रंटल ऑर्गेनाइजेशन नहीं ठहराया. दो हज़ार दस में, दो हज़ार ग्यारह में, दो हज़ार तेरह में और दो हज़ार चौदह में महाराष्ट्र में जब उस समय की कांग्रेस एन सी पी की सरकार थी और केंद्र में भी जब यू पी ए की सरकार थी, उस समय महाराष्ट्र की असेंबली में आर आर पाटिल साहब ने दिए हुए जवाब हो या केंद्र में केंद्रीय मंत्री ने दिए हुए जवाब हो, उन जवाबों में जो लिस्ट दी हुई है फ्रंटल ऑर्गेनाइजेशंस की, उसी लिस्ट में से कई ऑर्गेनाइजेशंस ये भारत जोड़ो अभियान का पार्ट है.
और सबूत के तौर पर हमारे पास चुनाव के समय की कई निमंत्रण पत्रिकाएं हैं जो इन ऑर्गेनाइजेशंस ने महाविकास आघाड़ी के लिए निकाली हुई है। इसलिए भारत जोड़ो अभियान में बड़े पैमाने पर जो लोग काम कर रहे हैं ये फ्रंटल ऑर्गेनाइजेशंस है, ऐसा हम नहीं, यूपीए की सरकार ने और उस समय की कांग्रेस एनसीपी की सरकार ने अपने रिपोर्ट्स में कहा है। यही बात मैंने सामने लाई है।
अनेक आमदारांनी दांडी मारली, अनेक आमदारांनी दांडी मारली, हा वैदर्भीयांचा अपमान नाहीये का?
सीएम सर,
अनेक आमदारांनी दांडी मारली, वैदर्भीयांचा अपमान नाहीये का? हा नागपूरकरांचा अपमान आहे.
विचार करेंगे उसका।
अल्पकालीन चर्चेदरम्यान आपण दिलेल्या उत्तरात विरोधकांचं असं म्हणणं आहे की परभणी जिल्ह्यात सोमनाथ सूर्यवंशीला न्याय नाही मिळाला.
विरोधकांनी माझं मला असं वाटतं की माझं भाषण जयंत पाटलांनी नीट ऐकलं असतं तर हे प्रश्न त्यांनी निर्माण केले नसते. मी तीन गोष्टी सांगितल्या. पहिली गोष्ट, दोन वेळा मॅजिस्ट्रेट समोर मॅजिस्ट्रेटनी त्यांना विचारलं तुम्हाला मारहाण झाली आहे का, त्यांनी सांगितलं नाही. ही पद्धत असते, विचारावं लागतं. ते मॅजिस्ट्रेटनी त्यांना ते नोंदवावं लागतं, ते नोंदवून ठेवलेलं आहे. ते जेव्हा पोलीस कस्टडीमध्ये होते तेव्हा पोलीस कस्टडीतले सगळे सीसीटीव्ही फुटेज आहेत, कुठलाही टाइम लॅग नाही आहे त्याच्यामध्ये, कुठेही त्यांना मारहाण झाल्याचं दिसत नाही. तिसरं, त्यांची जी मेडिकल एक्झामिनेशन झाली, मी जे सांगितलं की आपण जे सगळे दाखवतो आहोत ते पोस्टमार्टम रिपोर्टचं कव्हर दाखवतो आहोत, पण जी डिटेल्ड मेडिकल एक्झामिनेशन झाली त्याच्यामध्ये त्यांना श्वसनाचा दुर्धर रोग आहे हे तेव्हाच नमूद करून ठेवलेलं आहे, हे मी सांगितलं. तथापि एवढं सगळं झाल्यानंतर ते जेलमध्ये असताना, पोलीस स्टेशनमध्ये असताना नाही, जेलमध्ये असताना त्यांचा मृत्यू झाला आणि पोस्टमार्टम रिपोर्टच्या फ्रंट पेजवर मल्टिपल इंजुरीज असं लिहिलेलं असल्यामुळेच आपण त्याची न्यायालयीन चौकशी करतो आहोत की ज्या न्यायालयीन चौकशीतनं सत्य काय आहे हे बाहेर आलं पाहिजे, हे लपवण्याचं कुठलंही कारण नाही आहे.
राहुल गांधी आ रहे, लेकिन राहुल गांधी सोमवार के दिन आ रहे हैं।
शेतकऱ्यांच्या कर्ज आणि सन्मान निधीचं काय झालं? शेतकऱ्यांचं कर्ज कर्जमाफीचं आणि शेत- सन्मान निधीचं कसं?
मला असं वाटतं तुम्ही ऐकलं नाही, याचा अर्थ मी जे उत्तर दिलं ते तुम्ही ऐकलं नाही.
मंदिराच्या
महत्वाचा मुद्दा आहे.
सध्या फ्रंटल फ्रंटल संघटना आहे, त्याच्यावर कारवाई करणार आहे का महायुती सरकार आता?
नाही, असं आहे की त्या संदर्भातल्या काही याच्यावर मागच्याही काळात कारवाई झालेली आहे, काही युएपीएच्या माध्यमातून काही कारवाई झालेली आहे. त्यामुळे जिथे आवश्यकता असेल तिथे कारवाई होईलच.
नहीं सर, काठमांडू में सर सर सर
असं आहे की दीक्षाभूमीला ज्या ज्या मागण्या आहेत त्या आम्ही पूर्ण केलेल्या आहेत. ज्या जागेचं तुम्ही या ठिकाणी सांगताय ती कृषी विभागाची केंद्राची एक छोटीशी जागा आहे, ज्याची मागणी अनेक वर्षापासून त्या ठिकाणी आहे. आम्ही केंद्राला विनंती केलेली आहे की ती जागा त्यांनी द्यावी.
sir Kathmandu sir
मंदिराच्या साल भर में अध्यक्षांनी भूमिका मांडली की हिंदू मंदिरांच्यावर फक्त शासनाचा अंकुश होतो, शासकीय नेमणुका होतात, अन्य धर्मीय प्रार्थना स्थळांच्या किंवा ट्रस्टच्यावर सरकारी लोक नेमले जातील का? आणि तुमचं त्याच्यावर काय मत आहे?
असं आहे की मुळामध्ये जे काही आपले मंदिरं असतील किंवा इतर धार्मिक स्थळं असतील यांच्या कंट्रोलचे वेगवेगळे कायदे आहेत. मुस्लिमांकरता वक्फ आहे, काही ठिकाणी ट्रस्ट आहेत आणि काही ठिकाणी आपण कायदे केलेले आहेत. त्याच्यामुळे त्याच पद्धतीनं आपण आत्ता चाललो आहोत. पण अध्यक्षांनी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात आणून दिलेली आहे, त्याचा कायदेशीर अभ्यास करावा लागेल.
sir C M sir C M sir
हमेशा मांग करते थे कि सौ दिन अधिवेशन चले साल भर में, लेकिन आपके साढ़े सात साल का रिकॉर्ड है कि सौ दिन एक भी बार नहीं चला है.
सौ दिन नहीं चला, लेकिन पिछली सरकारों के तुलना में सबसे ज्यादा दिन हमने चलाया. और प्रॉब्लम तो ये है कि विरोधी पक्ष के लोग पहले दिन मांग करते कि दो हफ्ते और बढ़ाया जाए, और जब दो हफ्ते हो जाते हैं तो आधे बेंचेस विरोधी पक्ष के खाली होते हैं. हमको प्रॉब्लम आता है कि कोरम जितने भी लोग वहां उपस्थित नहीं होते. तो हमने तो हमेशा प्रयास किया और आगे भी हमारा प्रयास रहेगा. और मैं आज भी आपको बताता हूं, हमारे सात सालों का आप हिसाब निकालिए, उद्धव जी ने तो चलाया ही नहीं, दो तीन दिन चलाते थे, लेकिन हमारे सात सालों का आप हिसाब निकालिए, देश के किसी भी विधानसभा से ज्यादा, किसी भी विधानसभा से ज्यादा हमने महाराष्ट्र की विधानसभा चलाई.
अनेक आमदारांनी दांडी मारली, अनेक
चला
C M sir Dhananjay Munde यांना मंत्रिमंडळात स्थान.
आमदारांनी दांडी मारली.
चला, सगळ्यांचे फार फार धन्यवाद.